आकाशवाणी मुंबई. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. घाटकोपरमध्ये जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 16, बचाव कार्य पूर्ण. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर. सुनील छेत्रीकडून फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर. आणि मान्सून 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. मुंबईत घाटकोपर परिसरात जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 16 झाली आहे. काल रात्री एका वाहनात आणखी 2 मृतदेह आढळले. या ठिकाणचं बचाव कार्य पूर्ण झालं असून आज दिवसभरात राडारोडा हटवला जाईल, अशी माहिती मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी आज दिली. या ठिकाणचे इतर 3 विनापरवाना फलक काढायचं काम सुरू आहे. मुंबई शहरातल्या इतर अशाच फलकांची तपासणी सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. भाजपला संविधान बदलून आरक्षण समाप्त करण्यासाठीच लोकसभेच्या 400 जागा हव्या आहेत, असं दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं आहे. ते आज लखनौ इथं समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव यांच्याबरोबर आयोजित केलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे नेहमीच आरक्षणाच्या विरोधात राहिले आहेत. त्यांना घटना बदलायची आहे हे आम्ही आधीपासूनच सांगत असल्याचं अखिलेश यादव यांनी यावेळी सांगितलं. देशाच्या प्रमुखाची जबाबदारी सर्व जाती धर्मांना एकत्र ठेवण्याची आहे, पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विधानं ऐक्याला अडचणीत आणणारी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. नाशिकमधल्या वणीमध्ये ते काल प्रचारसभेला संबोधित करत होते. नाशिकमध्ये काल झालेल्या सभेत प्रधानमंत्र्यांनी नाशिकच्या प्रश्नांवर बोलण्याची गरज होती. महाराष्ट्राचं पाणी गुजरातला जात असताना राज्यकर्ते बघ्याची भूमिका घेत असल्याचा दावा त्यांनी केला. नाशिकच्या कांदा निर्यातीला बंदी आणि गुजरातच्या कांद्याला सूट असे दुहेरी धोरण राबवताना राज्यातले अनेक उद्योग गुजरातला नेल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. नाशिक शहरात काल आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. भ्रष्टाचाराचे आरोप सत्ताधाऱ्यांनी आमच्या सरकारवर केले, मात्र निवडणूक रोखे हा सर्वात मोठा घोटाळा असून यावर खुली चर्चा करण्याचं आव्हान त्यांनी सत्ताधाऱ्यांना दिलं. देश भ्रष्टाचारमुक्त करण्याची घोषणा करणाऱ्या पक्षाने विरोधी पक्षांना भ्रष्टाचारी मुक्त केल्याची उपरोधक टीकाही त्यांनी केली. काश्मीरमधून कलम 370 हटवून केंद्र सरकारने अदानी यांना त्या ठिकाणी जागा खरेदी करण्याचा मार्ग मोकळा करून दिल्याचा आरोपही त्यांनी केला.
श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. केंद्रीय विद्यापीठातल्या पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठीची CUET UG ही परीक्षा कालपासून सुरू झाली. पहिल्याच दिवशी 75%हून अधिक परीक्षार्थींनी हजेरी लावल्याचं राष्ट्रीय चाचणी संस्थेनं कळवलं आहे. देशभरातल्या 379 शहरातल्या 2100हून अधिक केंद्रांवर ही परीक्षा होत आहे. एकूण सुमारे 11.5 लाख परीक्षार्थींनी यासाठी अर्ज भरले आहेत. मध्य प्रदेशात इंदूर अहमदाबाद महामार्गावर काल रात्री झालेल्या अपघातात 8 जण ठार झाले असून एक जण जखमी झाला आहे. मृतांमधील सर्वजण एका जीपनं जात असताना एका वाहनानं त्यांच्या जीपला धडक दिली. या वाहनाचा चालक घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. जखमी व्यक्तीला जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या कोरची तालुक्यातील खसोळा येथील जंगलात तेंदूपाने तोडणाऱ्या हर्षद नरोटे हा 14 वर्षांचा मुलगा अस्वलानं केलेल्या हल्ल्यात जखमी झाला आहे. त्याला कोरचीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जेट एअरवेजचे संस्थापक नरेश गोयल यांच्या पत्नी अनिता गोयल यांचं आज मुंबईत कर्करोगानं निधन झालं. नरेश गोयल हे सध्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी अटकेत असून आपल्या पत्नीच्या शेवटच्या दिवसांमध्ये त्यांच्याबरोबर राहण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना सशर्त जामीन दिला होता. नरेश गोयल हे देखील कर्करोगानं पीडित आहेत. आम आदमी पक्षाच्या खासदार स्वाती मालिवाल यांच्यावर झालेल्या हल्ल्याची दखल राष्ट्रीय महिला आयोगानं घेतली आहे. या प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांना उद्या आयोगासमोर उपस्थित राहण्यासाठी समन्स बजावलं आहे. केजरीवाल यांच्या निवासस्थानी हा हल्ला झाला होता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर गेले आहेत. बीजिंगमध्ये चीनच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी आज त्यांचं स्वागत केलं. पुतीन आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा होईल, अशी माहिती रशियाच्या राष्ट्राध्यक्षाच्या कार्यालयाकडून देण्यात आली. या दौऱ्यात पुतीन यांच्या शिष्टमंडळात रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लावरोव, संरक्षण मंत्री आंद्रेई बेलोसोव यांचा समावेश आहे. स्लोवाकियाचे प्रधानमंत्री रॉबर्ट फिको यांची प्रकृती नाजूक आहे. सरकारी बैठक संपवून बाहेर पडत असताना त्यांच्यावर काल गोळीबार झाला. हा आपल्या देशावरचा हल्ला असल्याचं स्लोवाकियाचे गृहमंत्री माटुस सुताज एस्टोक यांनी म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलं आहे.
इस्लामाबाद उच्च न्यायालयानं पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना भ्रष्टाचार प्रकरणी काल जामीन मंजूर केला आहे. पण इतर प्रकरणात त्यांना अजून जामीन मंजूर झालेला नाही. श्रीलंकेत शस्त्रनिर्मितीचं युनिट उभारण्यासंदर्भात भारत आणि श्रीलंकेत चर्चा सुरू आहे. श्रीलंकेच्या संरक्षण मंत्री प्रेमिता बंडारा तेन्नुकून यांनी प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. श्रीलंका शस्त्रनिर्मिती क्षेत्रात आधीपासून आहे, परंतु उत्पादन अपेक्षेहून कमी आहे. गेल्या 10 वर्षात भारतीय संरक्षण क्षेत्रातल्या उत्पादकांची संख्या वाढली आहे. श्रीलंकेला याबाबतीत भारतीय प्रारूपाकडून बरंच काही घेता येण्यासारखं आहे, असं त्यांनी सांगितलं. गाझापट्टीतल्या राफामध्ये सुरू असलेलं युद्ध केवळ काही आठवडे सुरू राहील, असा दावा इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी केला आहे. या भागातल्या हमासच्या चार तुकड्यांना पराभूत करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. युद्धाच्या मुद्द्यावरून अमेरिका आणि इस्रायलमध्ये असहमती आहे, पण काही वेळा तुमचं अस्तित्व टिकवून ठेवणं आणि तुमचं भविष्य याचा विचार करावा लागतो, असं एका अमेरिकी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं. दहशतवादी गटांना सहकार्य करणाऱ्या देशांच्या यादीतून अमेरिकेने क्युबाचं नाव काढून टाकलं आहे. उत्तर कोरिया, सिरिया, इराण आणि व्हेनेझुएला अजूनही या यादीत आहेत. भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री यानं आपली निवृत्ती आज समाजमाध्यमाद्वारे जाहीर केली. कुवेतशी कोलकात्यात 6 जून रोजी होणारा सामना त्याचा शेवटचा सामना असणार आहे. आपल्याला पदार्पणाच्या पहिल्या दिवसाची आज आठवण येत आहे. मागच्या 19 वर्षातली कर्तव्य आणि आनंदाची भावना आपल्या लक्षात आहे, अशी भावना सुनीलनं यावेळी व्यक्त केली. सुनील छेत्रीनं 2005 साली पाकिस्तान विरोधातल्या सामन्यात आंतरराष्ट्रीय फुटबॉलमध्ये पदार्पण केलं होतं. 150 आंतरराष्ट्रीय सामन्यात 94 गोल करण्याची कामगिरी त्याच्या नावावर आहे. सुनील हा क्रिस्तियानो रोनाल्डो आणि लिओनल मेस्सीनंतर जगातला सर्वाधिक गोल करणारा फुटबॉलपटू म्हणून ओळखला जातो. भारताचा भालाफेकपटू नीरज चोपडा यानं भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या फेडरेशन कपमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. पहिल्या दोन फेऱ्यात नीरज दुसऱ्या स्थानावर होता, पण चौथ्या फेरीत त्यानं 82.27 मीटर भाला फेकत आघाडी घेतली. नीरजनं 2021मध्ये या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं होतं. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबादचा सामना गुजरात टायटन्सबरोबर होणार आहे. हैदराबादच्या राजीव गांधी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. गुणतालिकेत हैदराबाद 14 गुणांसह चौथ्या आणि गुजरात टायटन्स 11 गुणांसह आठव्या स्थानावर आहे. T20 जागतिक क्रिकेट विश्वकप स्पर्धा 2024 दरम्यान काही खासगी वाहिन्यांनी भारतीय भाषांमधील फलकांसाठी आणि समालोचनासाठी खासगी संस्थांबरोबर केलेल्या कराराची माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी प्रशंसा केली आहे. सरकारच्या सर्वसमावेशक धोरणाच्या दिशेनं उचललेलं हे आशादायक पाऊल असल्याचंही ते म्हणाले. नैऋत्य मोसमी पाऊस 31 मेच्या सुमारास केरळात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. गेल्या वर्षी 8 जून रोजी मान्सून केरळात आणि 11 जून रोजी महाराष्ट्रात आला होता. हवामान विभागाच्या यंत्रणेनुसार यंदा 28 मे ते 4 जून दरम्यान हा पाऊस दाखल होईल. दक्षिण अंदमानमध्ये येत्या रविवारपर्यंत मान्सून येण्याची शक्यता हवामान खात्यानं यापूर्वीच वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. घाटकोपरमध्ये जाहिरात फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेतल्या मृतांची संख्या 16, बचाव कार्य पूर्ण. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर. सुनील छेत्रीकडून फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर. आणि मान्सून 31 मेच्या सुमारास केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.